रयत सहकारी कारखान्याचा बगॅस पेटला. नजीकच्या डोंगराला लागलेल्या वनव्यामुळे आग लागल्याची शक्यता. आगीमध्ये लाखो रुपयांचे नुकसान. कराड तालुक्यातील म्हासोली शेवळवाडी येथील डोंगराला लागलेल्या आगीमुळे रयत सहकारी कारखान्याचा बगॅस पेटला आहे. ही घटना रविवारी सायंकाळी घडली असून अग्निशमन दलाने ही आग आटोक्यात आणली असून आगीमध्ये कारखान्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. अंधश्रद्धेपोटी आजही डोंगरांना वनवे लावण्याचे प्रकार सुरू आहेत. यामुळे वन्यसंपदेसह नजीकच्या वाडी वस्ती गावांना धोका निर्माण झाला आहे. असाच प्रकार रविवारी सायंकाळी कराड तालुक्यातील म्हासोली शेवळेवाडी येथे घडला असून डोंगराला लागलेल्या वनव्यामुळे रयत कारखान्याचा बगॅस पेटला आहे. या भीषण आगीमध्ये कारखान्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून अग्निशमन दलाने ही आग आटोक्यात आणली आहे.
आपल्याला फक्त.